नमस्कार, मी सोनाली. साहित्य संगम मांद्रे गोवा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. साहित्य संगम मांद्रे गोवा हा यूट्यूब चॅनल आजपासून सुरू होत आहे. साहित्य सेवेला वाहिलेल्या साहित्य संगम या संस्थेचा हा यूट्यूब चॅनल आहे. साहित्य संगम या संस्थेची स्थापना मांद्रे पेडणे गोवा येथील मांद्रे हायस्कूलमध्ये सतरा मे एकोणीसशे नव्वद रोजी झाली होती आणि या दिवशी पंचवीस साहित्यप्रेमी यांच्या उपस्थितीत, त्याचप्रमाणे निवृत्त शिक्षक कैलासवासी रघुनाथ बाळकृष्ण जोशी यांच्या अध्यक्षतेखाली या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. या संस्थेचे संस्थापक निवृत्त प्राचार्य श्री गजानन हरिश्चंद्र मांद्रेकर जे आहेत आणि विद्यमान अध्यक्ष हे निवृत्त शिक्षक श्री सुभाष काशीनाथ शेडगावकर जे आहेत. अंतरीचा ज्ञानदिवा मालवू नकोरे या संत सोयरोबानाथ आंबिये यांच्या ओळीला ब्रीदवाक्य मानून मार्गक्रमण करणाऱ्या या संस्थेचं उद्दिष्ट आहे की नवोदित लेखक, कवी यांना व्यासपीठ मिळवून देणं आणि वाचन संस्कृती वाढीस लावणं आणि या उद्दिष्टाला समोर ठेवून ही संस्था वाटचाल करत आहे. निवृत्त मुख्याध्यापक श्री सुहास पारसेकर, लोककला अभ्यासक तथा साहित्यिका सौ पौर्णिमा केरकर, शिक्षक तथा पत्रकार श्री विठोबा बगळी आणि महाराष्ट्र शासन कामगार कल्याण मंडळाचे माजी अध्यक्ष कैलासवासी अच्युत नाईक या सर्व नामवंत व्यक्ती या संस्थेच्या माजी अध्यक्ष राहिले आहेत. या संस्थेने स्थापनेपासून ते आत्तापर्यंत म्हणजेच मे दोन हजार पंचवीसपर्यंत अखंडित चारशे वीस मासिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. यातील हे बहुतेक कार्यक्रम हे सदस्यांच्या घरी आयोजित केले गेले होते, तर मोठे कार्यक्रम हे सार्वजनिक स्वरूपात आयोजित केले गेले होते. या मासिक कार्यक्रमाअंतर्गत स्वतःच्या साहित्याचे सादरीकरण, पुस्तकावर चर्चा, लेखकावर चर्चा, एखाद्या लेखकाच्या निवडक साहित्यकृतीवर चर्चासत्रे, परिसंवाद, व्याख्याने, ग्रंथालय भेटी, साहित्यिकांशी कलाकारांशी संवाद असे या कार्यक्रमांचे स्वरूप असते. या संस्थेने आजवर अनेक नाविन्यपूर्ण आणि कल्पक असे उपक्रम राबविले आहेत. एक म्हणजे पुस्तक भेट योजना. या योजनेत भिशी पद्धतीने दरमहा वर्गणी काढून एका भाग्यवान सदस्याने आपली आवडीची पुस्तकं खरेदी करणं हा उपक्रम तीन वेळा राबवला गेला आहे. या उपक्रमात पंच्याहत्तर सदस्यांचा सहभाग राहिला आहे आणि एक लाख रुपयांची पुस्तकं विकत घेतली गेली आहेत आणि या पुस्तकांचं सर्व सदस्यांकडून वाचनही झालं आहे. जुन्या व नामवंत ग्रंथालयांना भेट देण्याच्या योजनेत नट वाचनालय बांदा, उदय खानोलकर वाचनालय मळगाव, मुक्तद्वार वाचनालय कळणे, नगर वाचनालय वेंगुर्ले, अनंत शिवाजी देसाई जिल्हा वाचनालय कुडाळ, श्री रामेश्वर सार्वजनिक वाचनालय आचरा, वासुदेवानंद सरस्वती वाचनालय माणगाव, ज्ञानदीप वाचनालय गुळदुवे, कृष्णदास शामा राज्य केंद्रीय वाचनालय पणजी इत्यादी वाचनालयांना भेटी दिल्या गेल्या आहेत. त्याचप्रमाणे मालगुंड येथील केशवसूत स्मारक, शिरोडा येथील वि स खांडेकर स्मृती संग्रहालय, माणगाव येथील वासुदेवानंद सरस्वती स्मारक, आचरा येथील ऐतिहासिक रामेश्वर मंदिर, तेंडोली येथील बागलांची राई इत्यादी ठिकाणी साहित्यिक सहलही आयोजित केल्या गेल्या आहेत. साहित्य संगम या संस्थेच्या कार्यक्रमात अनेक नामवंतांचा सहभाग राहिला आहे. मधु मंगेश कर्णिक, नारायण सुर्वेजी, फ मु शिंदे, डॉक्टर अ रा तोरो, प्राध्यापक गोपाळराव मयेकर, कैलासवासी माधवीताई देसाई, रवींद्र पिंगेजी, दादा मडकईकर, विनय केळुसकर इत्यादी साहित्यिक तसेच प्रसाद पंडित, प्रदीप पटवर्धन, विजय पाटकर, राजन ताम्हाणे, जयंत सावरकर, कैलासवासी उदय म्हस्कर, आशा शेलार, कैलासवासी जगन्नाथ कांदळगावकर, ल मो बांदेकर, माधव वझे, रामविजय परब इत्यादी कलाकारांचाही विविध कार्यक्रमात सहभाग राहिला आहे. हौशी रंगभूमीवरील नाटककार श्री रमाकांत पायाजी, कैलासवासी श्रीकृष्ण आरोसकर, श्री पांडुरंग गावडे यांच्या नाटकांवर चर्चासत्रेही आयोजित केली गेली आहेत. त्याचप्रमाणे अनेक नवोदित लेखकांच्या पुस्तकांचा प्रकाशन सोहळाही या संस्थेच्या कार्यक्रमाअंतर्गत आयोजित केला गेला होता. एक विशेष बाब म्हणजे या संस्थेचे सदस्य व्हायला कोणतेही शुल्क नाही, नोंदणी नाही, जाणीवपूर्वक या संस्थेचं पंजीकरण केलेलं गेलं नाही, त्याचप्रमाणे बँक खातंही नाही. कुठलाही कार्यक्रम असेल तो या संस्थेचे सदस्य स्वखर्चाने त्याचा खर्च उचलतात आणि त्यानंतर लगेच हिशोबही केला जातो. या संस्थेच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून अनेक नवोदित लेखकांना व्यासपीठ मिळालं आहे. त्याचप्रमाणे कधीही वाचन न करणाऱ्यांना सुद्धा वाचनाची गोडी लागली आहे आणि अनेकांनी वाचन करून उत्तम अशी समीक्षणेही सादर केली आहे. पस्तीस वर्षे सातत्यपूर्ण रीतीने कार्यरत असलेलं हे देशातील एकमेव साहित्यिक मंडळ आहे. सातत्य हे या संस्थेचं वैशिष्ट्य आहे. स्थापनेपासून ते आत्तापर्यंत म्हणजे पस्तीस वर्ष अखंडितपणे मासिक कार्यक्रम आयोजित केले गेले आहेत. अगदी कोरोना महामारीच्या देशबंदीच्या काळातही या कार्यक्रमात खंड पडला नाही. आभासी पद्धतीने त्यावेळी हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या संस्थेचा तीनशेवा विशेष मासिक कार्यक्रम संत श्री सोयरोबानाथ आंबिये यांच्या पालिये पेडणे येथील जन्मस्थानी सुप्रसिद्ध अभिनेते श्री प्रसाद पंडित यांच्या मुख्य उपस्थितीत अतिशय उत्साहात संपन्न झाला होता. साहित्य संगम या संस्थेकडून प्रेरणा घेऊन आसगाव सिंधुदुर्ग येथे दोन ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी साहित्य प्रेरणा कट्टा या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. अखंडित साहित्य सेवेचा नंदादीप असलेल्या साहित्य संगम या संस्थेचे या पुढील कार्यक्रम आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. त्यांचा आस्वाद नक्की घ्या. धन्यवाद.